नगर शहरामध्ये महापद्मसेना आयोजित अखंड पद्मशाली चषक दोन हजार चोवीस टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे वाडिया पार्क नगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पहिला सामना लावून शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेवक मनोज दुलम, श्रीनिवास बोज्जा, अमित बुरा, अभिजित खोसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल अलवाल, अनमल पेंडसे, रितेश अनमल, नेहा एजन्सीचे प्रणित अनमल, गुरु क्रिएशन्सचे तेजस अकेन, देविदास गुड्डा, श्री मार्कंडे पतसंस्थेचे नारायण कोडम, विनोद म्याना आणि समाज बांधव उपस्थित होते. आज स्पर्धेच्या युगामध्ये नोकरी मिळणे फार कठीण झाले आहे. खेळांच्या माध्यमातून तरुण आपली कामगिरी दाखवून एक भक्कम स्थान निर्माण करू शकतो. तसेच महापद्मसेनेने एक चांगले व्यासपीठ तरुणांना मिळवून दिले आहे, असे यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले. ही स्पर्धा I P L प्रमाणे घेण्यात येत असून यामध्ये नगर शहरातील आणि राज्यातील विविध संघ निवडण्यात आले. यामध्ये दहा संघांनी भाग घेतला आहे. प्रत्येक संघाचे चार लीग मॅचेस प्रमाणे ही स्पर्धा एकूण सहा दिवस चालणार आहे. सहाव्या दिवशी रविवारी दुपारी तीन वाजता अंतिम सामना होणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.